नमस्कार, हरिओम माझ्या सर्व प्रिय मित्र आणि मैत्रिणींना. बऱ्याच वेळा तुम्ही तासन तास एकाच ठिकाणी बसून काम करता किंवा घरच्या कामाने तुमच्या पाठीच्या हाडाचे पूर्णपणे फ्रीज होते. यासाठीच तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत एक असे आसन जे अत्यंत फायदेशीर आहे, जे तुम्हाला या त्रासापासून आराम देते. दीर्घकाळ एकाच ठिकाणी बसून राहिल्याने किंवा उभे राहिल्याने पाठीच्या हाडावरती परिणाम होतो. यासाठी तुम्हाला योगासना करणे अत्यंत गरजेचे आहे. यातीलच आज आपण एक असे आसन बघणार आहोत जे तुम्हाला या त्रासापासून आराम मिळवून देईल. हे आसन म्हणजे अर्ध मत्स्येंद्रासन. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओजची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल.
हे आसन करताना आपण सर्वप्रथम योगा मॅटच्या एका टोकाकडे बसणार आहोत. त्यानंतर आपण आपल्या पायांना शिथिल करत त्यांना आराम देणार आहोत. शिथिल केल्यानंतर आपण आसन करणार आहोत. कोणतेही आसन करताना आपण प्रत्येक आसनाला त्याचा एक वेळ द्यायचा आहे. शरीराला कोणत्याही प्रकारचा ताण नाही येऊ द्यायचा. आता आपण मॅटच्या एका दिशेला बसलेलो आहोत. पायांना शिथिल करूयात. पायाचे तळवे हे आपण आत बाहेरच्या दिशेने करत तसेच पायांना शिथिल करत हलवत त्यांना थोडासा आराम देऊयात. आसनाच्या सुरुवातीला आपण आपला उजवा पाय हा डाव्या पायाच्या गुडघ्याकडे ठेवणार आहोत आणि डावा हात उजव्या पायाला मिठी मारत आपला उजवा हात हा पाठीच्या दिशेने ठेवूया आणि नजर ही आपली पाठच्या दिशेने असणार आहे. या स्थितीत आपण आपली कॅपॅसिटी बघून स्ट्रेच करायचा आहे. कोणत्याही प्रकारचा शरीराला ताण येता कामा नये. हेच आसन आपण परत आपल्या डाव्या पायासोबत करणार आहोत. परत आपण आपला डावा पाय उजव्या गुडघ्याच्या जवळ ठेवूयात, उजव्या हाताने मिठी मारूयात आणि डावा हात पाठीच्या दिशेने ठेवत नजर ही पाठच्या दिशेने एकत्रित करूयात. अशा प्रकारे आपण आता याचा सराव करणार आहोत.
आसनाचा सराव केल्यानंतर आपण परत आपल्या पायांना शिथिल करून आराम देऊयात, म्हणजे त्यांच्यावर जो काही ताण आला असेल त्यानंतर त्यांना आराम मिळेल.
येन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन योपाकरोत्तं प्रवरं मुनीनां पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि। योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन योपाकरोत्तं प्रवरं मुनीनां पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि। योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन योपाकरोत्तं प्रवरं मुनीनां पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि। योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन योपाकरोत्तं प्रवरं मुनीनां पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि। योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन योपाकरोत्तं प्रवरं मुनीनां पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि। योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन योपाकरोत्तं प्रवरं मुनीनां पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि। योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन योपाकरोत्तं प्रवरं मुनीनां पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि।
योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन योपाकरोत्तं प्रवरं मुनीनां पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि। योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन योपाकरोत्तं प्रवरं मुनीनां पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि। योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च।
अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये अर्ध मत्स्येंद्रासनाची कृती आणि सराव बघितलेला आहे. आता त्याच्या नियमित सरावाने होणारे काही फायदे जाणून घेऊयात. अर्ध मत्स्येंद्रासनाच्या नियमित सरावाने पाठीचा कणा लवचिक होतो, तसेच केलेल्या हालचालींमुळे पाठदुखी बरी होते. या आसनामुळे ओटीपोटाच्या स्नायूंना मालिश मिळते, त्यामुळे पचनक्रिया सुधारते. हे आसन नियमित केल्याने तुमच्या शरीराची मुद्रा सुधारते, म्हणजेच बॉडी पोश्चर सुधारते. श्वासोच्छवास आणि दमा असलेल्या आजारांपासून अर्ध मत्स्येंद्रासन आराम मिळवून देते. फुफ्फुसांची क्षमता सुधारते. मधुमेहासाठी अर्ध मत्स्येंद्रासन हे अत्यंत उपयुक्त असे आसन ठरते. ज्या स्त्रियांना मासिक पाळीमध्ये अधिक तीव्र वेदना होतात त्यांच्यासाठी हे आसन अत्यंत लाभकारी आहे. मासिक पाळीचा त्रास असलेल्या स्त्रियांनी हे आसन नियमितपणे करावे. मज्जासंस्थेला उत्तेजित करण्यासाठी अर्ध मत्स्येंद्रासन हे अत्यंत प्रभावशाली ठरते. अर्ध मत्स्येंद्रासन हे पाचक अवयवांना उत्तेजित करते. अर्ध मत्स्येंद्रासन नियमित केल्याने मानसिक संतुलन सुधारते. अर्ध मत्स्येंद्रासन हे आसन करताना ते आपण हळुवारपणे करायचे आहे. कुठलेही आसन करताना कोणत्याही प्रकारची घाई करायची नाही. व्यवस्थित वेळ घेऊन कोणतेही आसन करायचे आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हरिओम.